विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की दहावीच्या निकालाबाबत एक महत्त्वाची important update आपण घेऊन आलेलो आहोत आणि दहावीचा निकाल हे उद्या लागणार आहे. संपूर्ण महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना देखील ही अपडेट शेअर करायची आहे. तर पहा, एकदम लेटेस्ट न्यूज आहे की ए बी पी माझाच न्यूज आहे, बारा मेची म्हणजेच आजची न्यूज आहे, लेटेस्ट न्यूज आहे. तेरा तारखेला दहावीचा निकाल हा लागणार आहे. तर किती वाजता लागणार आहे हे पाहूया आणि कुठे लागणार आहे हे देखील पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन अपडेट्स मिळत राहतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पहा, दहावीचा निकाल जो आहे तो अधिकृत संकेतस्थळाचे निकाल संकेतस्थळावरती पाहता येणार आहे, म्हणजे त्यांच्या वेबसाईटची लिंक मी तिन्हीची डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या ठिकाणी पाहता येणार आहे. ठीक आहे. तर त्यानंतर या त्या ठिकाणी पहा, उद्या दुपारी एक वाजल्यापासून विद्यार्थी निकाल पाहता येणार आहे, म्हणजे उद्यापासून हा निकाल पाहता येणार आहे. आता मी तुम्हाला बातमी देखील दाखवत आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा बातमी.
दहावी बोर्ड परीक्षेचा उद्या दुपारी एक वाजता निकाल जाहीर होईल. अधिकृत संकेतस्थळावरती हा निकाल ऑनलाईन पाहता येईल. दहावीचा निकाल कधी लागणार अशी सर्वसामान्यांकडनं सातत्याने विचारणा होत होती आणि त्या संदर्भातली विद्यार्थ्यांच्यासाठीची आणि त्याचबरोबर सर्वसामान्यांसाठीची अतिशय महत्त्वाची बातमी. दहावी बोर्डाचा निकाल उद्या लागणार आहे. एक वाजता हा निकाल जाहीर होईल.
तर पाहिले उद्या दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. तर कुठे होणार आहे तर चला वेबसाईटवरती. तर मी त्या वेबसाईटची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो निकाल उद्या पाहू शकता. ठीक आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, अपडेट शेअर करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.